उत्तर प्रदेशातील प्रयागराज इथं महाकुंभ मेळा सुरू आहे. संत, ऋषी आणि भक्तांचा हा मेळावा असतो. मग या महाकुंभात अनेक सेलिब्रिटी देखील पोहोचले. दरम्यान सोशल मीडियावर एका मुलीचा व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्याबद्दल लोकांनी संताप व्यक्त केलाय. मुलीनं पुढं काय केलं पहा. या व्हिडिओमध्ये दिसत आहे की महाकुंभात स्नान करण्यासाठी एक मुलगी आली आहे. तिनं फक्त पांढरा टॉवेल घातलाय. ही मुलगी नंतर गंगेत स्नान करायला जाते. घाटावर उपस्थित असलेल्या सर्व लोकांमधून ती जात होती. तिथं उपस्थित असलेले लोक या मुलीला पाहून आश्चर्यचकित होतात. धक्कादायक गोष्ट म्हणजे ती मुलगी स्वतःचा व्हिडिओ रेकॉर्ड करत होती. हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्हायरल होत आहे. या व्हिडिओवर लोकांच्या संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. एका सोशल मीडिया वापरकर्त्यानं कमेंटमध्ये संताप व्यक्त करत लिहिलंय की अश्लीलता पसरवणाऱ्या या लोकांना सांगायला हवं की हा गोवा किंवा मालदीवचा समुद्रकिनारा नाही, हा प्रयागराज महाकुंभ आहे. हे श्रद्धेचं केंद्र आहे, इथं अशा अश्लीलतेला स्थान नाही. अशा विविध संतप्त प्रतिक्रिया व्हिडिओवर येत आहेत.